एका हिरव्यागार डोंगरांच्या पायथ्याशी असलेल्या सुंदरशा गावात गंगाधर नावाचा शेतकरी राहत होता. तो प्रामाणिक, मेहनती आणि गावात सगळ्यांचा लाडका होता. त्याच्या शेतात पिकं भरभरून यायची, कारण तो शेताची खूप काळजी घ्यायचा. त्याच्या शेताच्या कडेने एक मोठं आंब्याचं झाड होतं. त्या झाडावर एक हिरवा पोपट राहत होता. त्याचे डोळे चमचमीत, पंख हिरवेगार आणि लाल चोच होती. तो पोपट खूपच बोलका होता. दररोज सकाळी तो गंगाधरच्या खांद्यावर येऊन म्हणायचा, "राम राम शेतकऱ्या." गंगाधर हसत हसत त्याला बाजरीचे दाणे द्यायचा. हळूहळू शेतकरी आणि पोपट यांच्यात गाढ मैत्री जमली. एका उन्हाळ्याच्या दुपारी डोंगरावरून माकडांचा एक मोठा थवा गावात आला. सुरुवातीला गावकऱ्यांना गंमत वाटली, पण थवा शेतात घुसला आणि झाडं हलवू लागला. आंबे तोडू लागला, कापसाची झाडं फाडली. काही माकडे तर बैलांच्या गाड्यांवर बसून खेळ करू लागली. गंगाधरनं त्यांना पळवण्याचा प्रयत्न केला, पण एकटा माणूस किती करणार? माकडं उलट ओरडायला लागली. शेतकरी हतबल झाला. हे सगळं पोपट वरून पाहत होता. त्याला आपल्या मित्राची अडचण बघवत नव्हती. पोपट उडाला आणि थेट गावात गेला. तो जोरात ओरडू लागला, "माकडी आली, माकडी आली!" गावकरी आधी थोडा हसले, पण पोपट वारंवार ओरडत राहिला. मग काही मुलं, तरुण आणि शेतकरी काठ्या, दगड, भोपळ्याच्या ढोल्या घेऊन शेतात धावत आले. सगळ्यांनी मिळून आवाज करत माकडांना पळवून लावलं. माकडांचा थवा परत डोंगराकडे पळून गेला. शेत वाचलं. गंगाधरच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तो म्हणाला, "अरे पोपट्या, तू फक्त गाणं म्हणत नाहीस, तर शहाणपणही दाखवलंस. माझ्या शेत वाचवलंस. आता तू माझ्या जीवाभावाचा मित्र आहेस." गावकऱ्यांनीही पोपटाचं कौतुक केला. मुलांनी टाळ्या वाजवल्या, काहींनी फळं पोपटाला दिली. पोपट आनंदानं फरफरत म्हणाला, "मैत्री अमर राहो, मैत्री अमर राहो." त्या दिवसानंतर पोपट रोज शेतात पहारा द्यायला लागला. जर कुणी शेताचा नुकसान करायला आला, तर पोपट आधीच आवाज करायचा. गावकऱ्यांनी त्याला गावाचा राखणदार नाव दिला. गंगाधरच्या शेत सुरक्षित राहिलं, गावकऱ्यांना पोपट आवडायला लागला आणि पोपट व शेतकरी यांच्यातली खरी मैत्री कायमची टिकली.